आहे आणि भाजपला एकट्याला 241 सीट मिळाल्या आहेत, सगळ्यांना मिळून समोरच्यांना 231 मिळाल्या आहेत, हे टिकणार आहेत का?
असं आहे, भाजपच्या 117 जागा, 117 जागा या फक्त 1000 बोटाच्या आतमध्ये आहे. मी जे EVMवरती मी बोट ठेवत असतो ना, ते इथे त्यांच्या काहीतरी 50 एक जागा अजून 2000च्या आतमध्ये आहेत. म्हणजे 150 जागा तर त्यांच्या अशाच गेल्या. काय सांगताय ते आम्हाला? आमच्या जागा लाखोंच्या फरकाने निवडून आल्या आहेत. महाराष्ट्रातलीच परिस्थिती बघा, तुमचे जे खासदार अडीच अडीच तीन तीन साडेतीन तीन लाख रुपये मतांनी निवडून आले होते, ते आता असे लटकत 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 निवडून आलेले आहेत. आणि मग काहीतरी दुसऱ्यांवरती आरोप करायचे, हे निघालं ते निघालं, ऑर्डर निघाली, अमुक निघाली.
चंद्रकांत दादाचं म्हणणं आहे की युती तोडून काय मिळालं उद्धव ठाकरेंना, त्यांच्यामुळे काँग्रेस आणि राष्ट्रवादी वाढली, एक जिथं होती तिथं अनेक ठिकाणी त्यांचे खासदार आले.
मला काय तिथे त्यांच्याबद्दल काय बोलायचं नाही, ते ठरवण्यास उद्धव ठाकरे समर्थ आहेत. तुम्ही एखाद्या युती, तुम्ही युती धर्माला खरंच मानता का? युती धर्म पाळता का? युती धर्मातल्या आपल्या सहकाऱ्यांचा सन्मान ठेवता का? हे बघा ना, तुमच्यावर कोण युती करेल? एकनाथ शिंदेंचे 7 खासदार आहेत मुख्यमंत्र्यांचे, त्यांना मंत्रिपद किती दिलं तुम्ही?
एक राज्यमंत्री.
कुमारस्वामींना किती दिलं?
एक एक सर्वांना.
चिराग पासवानला किती दिलं?
एक कॅबिनेट.
एक कॅबिनेट, एक राज्यमंत्री. आता चिराग पासवान आणि एकनाथ शिंदे जर एका ह्याच्यावर आहेत तर चिराग पासवानला तुम्ही 2 देता आणि एकनाथ शिंदे साहेबांना तुम्ही एक राज्यमंत्री घ्या आणि जा घरी सांगता. बरोबर नाही, समतोल साधला पाहिजे ना. जेव्हा काँग्रेसमध्ये आम्ही होतो तेव्हा 4ला 1 मंत्रीपद, एक फॉर्म्युला ठरतो ना की आपल्या सोबत आलेल्या सहकारी पक्षांसाठी एक फॉर्म्युला ठरलेला असतो की आमच्या एवढ्या सीट आहेत, 100 समजा 200 सीट आहेत, तर आम्हाला 10ला 1 मिळेल, म्हणजे 20 मंत्री आमचे होतील. जे समज आमच्याबरोबर आलेले पक्ष आहेत त्यांनाही 10ला 1 मिळेल. काहीतरी फॉर्म्युला लावा. इथे तो हम करे सो कायदा. आणि शिंदे साहेब काही बोलू शकत नाहीत, तरी नशीब त्यांचा बारणे बोलले. असं नाही करायचं, हे बरोबर नाही. हे इथेच कोएलिशन गव्हर्नमेंट चालवायला मनाचा मोठेपणा लागतो. मलाच सगळं हवं, हे कोएलिशन गव्हर्नमेंटमध्ये चालत नाही.
दादांना देखील हिनवलं गेलं का?
सर,
त्यांना प्रफुल्ल पटेलला करायचं होतं, मात्र तटकरे यांनी.
नाही, दादांच्या बाबतीत मला काही बोलायचं नाही.
24 वर्ष शरद पवारांनी समर्थ नेतृत्व दिलं, अजित पवारांनी कृतज्ञता व्यक्त केली आहे शरद पवारांप्रती.
हे चांगलं आहे ना, म्हणजे त्यांच्या बोलण्यातनं ओघाओघाने त्यांनी सांगितलं की राष्ट्रवादी ही त्यांचीच आहे.
हॅलो, हां,
मला हे बरं वाटलं.
लक्ष.
म्हणजे त्यांची म्हणजे शरद पवारांची.
मोहन भागवत म्हणतात आहे मणिपूर हिंसेमध्ये होरपळत आहे, प्राथमिकता देऊन त्याकडे तुम्ही लक्ष दिलं पाहिजे आणि मणिपूरचा मार्ग ते प्रश्न मार्गी लावला पाहिजे.
हो हो.
बघूया आता केंद्रात RSSचं तरी ऐकलं जातं की नाही. आम्ही तर बोंब ओरडून ओरडून कंटाळलो आहोत. आता स्वतः मोहन भागवतजी बोललेत, बघूया आता काय होतं.
सर, लोकसभा निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांमुळे सरकारला मोठा फटका पडलेला आहे. त्यामुळे आता कुठेतरी शेतकऱ्यांना गुंजवण्याचं काम जे आहे पंतप्रधान आणि मुख्यमंत्र्यांकडनं सुरू झालं आहे.
आता राहिले किती दिवस महाराष्ट्राच्या इलेक्शनला? आज पहिला पाऊस सुरू झाला. आज तारीख काय?
11.
11. 11 जून ते 11 जुलै, 11 जुलै ते 11 ऑगस्ट, 11 ऑगस्ट ते 11 सप्टेंबर. सप्टेंबरमध्ये आचारसंहिता. द्यायचं असतं हे आधीच द्यायचं असतं, वर्षभरापूर्वीच हे प्लॅनिंग करायचं असतं. तुम्हाला पक्ष फोडण्यात टाईमच नव्हता. तुम्हाला तुमची पॉलिटिकल अरेरावी दाखवण्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला वेळच मिळत नव्हता. जनतेला सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आम्हाला, जेव्हा आमची विरुद्ध अजित पवार सुनवाई चालू होती तेव्हा अजित पवारांकडेच्या वकिलांकडे बघून त्यांनी सांगितलं होतं, don't take voters for granted, they exactly know what is happening in the state. हे त्यांची वाक्य आहेत. त्याच्यातलं सर्वात महत्त्वाचं वाक्य होतं की don't take voters for granted. हे सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांनी म्हटलेलं वाक्य मी इथे म्हणून दाखवतोय. त्यांनी हे पण सांगितलं की चिन्ह हिरावणं, पक्ष फोडणं ह्याच्याने पाकिस्तानमध्ये काय झालं, ते असं म्हणाल, पाकिस्तानचं नाव नाही घेतलं, की a country next to our boundary is facing problems because of snatching of a symbol and derecognizing it. इतकं स्पष्टपणे काय काही गोष्ट सुप्रीम कोर्ट बोलून गेलेला. आता त्याच्यावर काय चर्चा करायची? आता कोर्टामध्ये आम्ही जाऊ 14 मार्चला, आपलं 14 जुलैला, तेव्हा बघू.
सर, मुख्यमंत्री एकनाथ.
सर, भटकती आत्मा असं शरद पवारांना म्हणाले ते म्हणाले ती भटकती आत्मा तुम्हाला सोडणार असं पवार म्हणालेत काल राष्ट्रवादीच्या मेळाव्यामध्ये.
नाही, एक तर पहिली गोष्ट म्हणजे भटकती आत्मा म्हणणंच चूक आहे. भटकती आत्मा म्हणजे जो माणूस मरतो त्याच्या अतृप्त इच्छा राहिल्या तर भटकती आत्मा असते. मला ह्या विषयावर जास्त बोलायचं नाही, पण एखाद्या ज्येष्ठ 84 माणसाबद्दल शरद पवार फार गांभीर्याने अशा टीका घेत नाही, हा त्यांचा मनाचा मोठेपणा आहे. पण तुम्ही शरद पवार मरणार आहेत किंवा मेले आहेत असं गृहीत धरून जेव्हा भटकती आत्मा बोलता तेव्हा मराठी मनाला आवडत नाही. मराठी माणूस हा कधीही कोणाच्या निधनाविषयी चर्चा करत नाही की तो मरावा. मराठी संस्कृती म्हणजे मरणानंतर वैर, मरणांती वैरम काय ते संस्कृतमध्ये आहे की मरणानंतर सगळं वैर संपलं. तर आपण ते भटकती आत्मा वगैरे वगैरे काय काय बोलता, शेवटचं भाषण कधी होणार, काय होणार. आता झाली निवडणूक संपली, आता या विषय बंद करायला पाहिजेत. विधानसभा येते, विधानसभेवर बोलूया. हे भटकती आत्मा हा शब्द हा महाराष्ट्र कधीच विसरणार नाही.
सर, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मुख्य.
डुप्लिकेट शिवसेना, डुप्लिकेट राष्ट्रवादी असं देखील उल्लेख केला होता, मात्र जनतेने खरं दाखवून दिलं त्यांचा कोण.
हे बघा, मी तुम्हाला सांगतो, जनतेने मतपेटीद्वारे दाखवून दिलं की जन्माला घातलेली राष्ट्रवादी जिची 25 वर्ष पूर्ण झाली ती पवार साहेब.